मुल येथील बहुचर्चित बेरोजगार फसवणूक कांड, राजु'ची झाली बेल तर 'नाना' गेला जेल. शासकीय सेवेत नोकरी लावून देण्याचं आश्वासन देऊन बेरोजगार युवकांना लाखो रुपयांनी फसवणूक करणारा राजू पुदटवार चा अखेर आज मूल न्यायालयानं जामीन मंजूर केलं असून दुसरा आरोपी नाना अक्केवारची पोलीस रिमांड आज समाप्त झाल्यामुळं त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यामुळं त्याची चंद्रपूर येथील कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. कोरपणा तालुक्यातील परसोडी येथील रहिवासी साईश्वर पुलगामवार तर राजू पुदटवार याचा नात्यानं भाचा असलेला राहुल महाजनवार यांनी दोनही आरोपींविरोधात मूल पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केल्यानंतर दोन आरोपी मूल शहरातून फरार झाले होते. अचानक राजू पुद्दटवार यानं 20 जूनला मूल पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं होतं, तर नाना अक्केवार याला गडचिरोली जिल्ह्यातील कोनसरी येथून मूल पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. 23 जूनला राजू पुदटवार याची पोलीस कोठडी समाप्त झाल्यानंतर त्याला न्यायालयात समाप्त झाल्यानंतर न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावली असता त्याला चंद्रपूर येथील कारागृहामध्ये पाठवण्यात आलं. विशेष म्हणजे पोलिसांनी नानाची चार चाकी जप्त केली आहे. आज नाना अक्केवार याला पोलीस रिमांड संपल्यानंतर न्यायालयामध्ये हजर केलं असता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून चंद्रपूर येथील कारागृहामध्ये त्याची रवानगी करण्यात आली असून आज राजू पुदटवार याच्या वकिलांनी न्यायालयात जामीनकरिता अर्ज दाखल केला असता न्यायालयानं तो मंजूर केला आहे. राजू पुदटवार याला जामीन मिळाल्यामुळं तक्रारदारांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. Bureau report, NEWS7 Marathi, मूल चंद्रपूर.